नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिवाळीचा सण तर चालू झाला आहे. आज लक्ष्मीपूजन आहे मित्रांनो. गायत्री बोलते काय जेवणाला बनवू म्हटलं, मला तर काही एवढी भूक नाही आहे, तर आपली खिचडी बनवून घे म्हटलं. हे बघा खिचडी बनवते. संध्याकाळी काय बनवशील गायत्री?
संध्याकाळी?
हां.
संध्याकाळी डाळ भात, मटकीची उसळ, पापड्या, खीर.
हां. अच्छा. एवढं बनवशील? तेच मित्रांनो, मी मागे व्हिडिओ टाकला होता बघा, म्हटलं कंपनीचा बोनस झाला, परत गायत्रीच्या भावाचं लग्न आहे म्हटलं पुढच्या महिन्यात, तर तिला किती पैसे द्यायचे काय नाही तर कमेंट्स करून सांगा मित्रांनो म्हटलं. तर 128 कमेंट्स आलेत मित्रांनो त्या व्हिडिओला. त्याच्यानंतर ज्यांनी म्हणजे मी सांगितलं होतं ना, म्हटलं 100पैकी जर 15 किंवा 20 कमेंट जर एकच सारखे असतील तर तुला तेवढे पैसे देईल म्हटलं मी. तर बऱ्याच जणांनी कमेंट्स वगैरे केले, ते तुम्हाला लागल्यास मी कमेंट्स वाचून दाखवू का काहीतरी, किती जणांनी सारखे कमेंट्स दिलेत असे. ते बरेच जणांनी आणि काही जणांनी 6,000ची पण कमेंट दिली आहे. बऱ्याच जणांनी जास्तीत जास्त 10,000 जे आपले सबस्क्रायबर आहेत, जे भाऊ दादा, त्यांनी 10,000ची कमेंट्स केलेली आहे.
पण मला 10,000च पाहिजे. पण मला 10,000च पाहिजे.
तुला 10,000च पाहिजे ना? हां ठीक आहे चालेल. आता बघ किती किती जणांनी कमेंट्स केली तुला सांगू का मित्रांनो. मी सर्वांचा नाही वाचून दाखवत, जे आता जे मला सुरुवातीला जे कमेंट्स भेटतील ना ते तुम्हाला वाचून दाखवतो. बघा आकाश सोलुंके म्हणून आहे, त्यांनी पण 10,000ची कमेंट्स केली आहे. नंतर प्रवीण शिंदे आहेत, त्यांनी पण 10,000ची कमेंट्स केली आहे.
Thank you, thank you.
नंतर हे कम्प्लेट गॉड म्हणून आहेत, त्यांनी तरी 1,000चीच केली आहे, जाऊ दे, त्यांनी 1,000ची केली आहे गायत्री.
Sorry, नाही पाहिजे.
नंतर हे निलेश शिकरे म्हणून आहेत, 9106 आहेत त्यांचं चॅनल असेल कदाचित, त्यांनी 15,000ची केली गायत्री.
वा वा, thank you, thank you दादा, खूप खूप आभारी आहे. असंच करत राहा.
<laughs> त्यांनी 15,000ची केली. नंतर राहुल देवराज म्हणून आहेत, त्यांनी पण 10,000ची केली. जळगाववर नाहीत वाटतं ते.
खरंच माझा भाऊ असाच सपोर्ट करत मला.
<laughs> थांब आज खाली जाऊया आपण, एकदम लास्टला जाऊया. बापरे, सगळ्यांनी तर 10,000चेच कमेंट्स केलेत गायत्री. थांबा अजून कमेंट्स वाचून दाखवतो मित्रांनो, कोणी कोणी 10,000 कमेंट म्हणजे जास्त 128 जेवढे कमेंट्स आहेत ना, 128मधनं मी बोलतो 80 तर 90 लोकांनी 10,000चीच कमेंट्स केली. तर गायत्रीला तेवढे पैसे द्यायलाच लागतील मित्रांनो, कारण की प्रॉमिस केलेली आहे तिला. आता थांबा तुम्हाला ते पूर्ण खाली जातो मित्रांनो, कोणी कोणी कमेंट्स केले ते सांगतो तुला. नंतर आहे कोण आहे, केशव सालकर म्हणून आहेत, त्यांनी पण 10,000ची कमेंट्स केली आहे. नंतर अविनाश राऊत आहेत, त्यांनी पण 10,000ची कमेंट केली आहे. सुनील, परत आजी रोहन, रामदास, परत युवराज, नवनाथ, वर्षा, <clears throat> असे मित्रांनो बरेच कमेंट्स आहेत ते. म्हणजे आता किती जणांचे नाव घेऊ, म्हणजे आता सगळे 10,000 कमेंट्स आहेत, म्हणजे 10,000च आहेत मित्रांनो. थांबा तुम्हाला दाखवतो मी मोबाईलमध्ये. हे बघा, हे बघा, एवढी लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तर दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित? नाही दिसत वाटतं बघा सर्वांनी.
थांबा, ते पूर्ण ब्लर दिसतंय ना, त्यासाठी मी तुम्हाला वाचून दाखवतोय मित्रांनो, असं पूर्ण येत नाहीत ते. तर बरेच जण आहेत, नवनाथ आहेत, राम पाटील, रामा पाटील आहेत, श्याम पारधी आहेत, अजून कोण आहेत, राहुल म्हणून आहेत. या सर्वांनी 10-10 हजाराची कमेंट्स केली हा. गायत्री, काय सांगशील त्यांना तू?
त्यांना त्यांना एकच सांगेल, thank you so much.
हां. हां.
सगळ्यांनी 10,000ची कमेंट केली आहे, तेवढे मला भेटायलाच पाहिजे, भेटायलाच पाहिजे मला.
परत शुभम, तेवढे भेटायलाच पाहिजे. <laughs> ते शुभम म्हणून आहेत, त्यांनी पण 10,000ची कमेंट्स केलेली आहे. परत आपले चंद्रकांत म्हणून आहेत, बापरे चंद्रकांत, त्यांनी तर डायरेक्ट 1 लाख टाकलेत गायत्री. 1, 2, 3, 4, 5, 1 लाख 1 करोड येते बापरे.
वा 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 वा, thank you so much दादा, मस्त काम केलं बा.
रघुनाथ म्हणून त्यांनी पण टाकले, बोल रघुनाथ आहेत, त्यांनी काय टाकलंय, ताई 15,000 मागा म्हणजे मुलीला पण कपडे येतील.
हा,
हो दादा, एवढे 15,000 कुठून आणू, एवढे कुठे सांगतायत 15,000 द्यायला, 10,000 पर्यंत ठीक आहे.
व्हेरी गुड.
परत हे बघ, ते विजय म्हणून आहेत, त्यांनी 2,000 सांगितलेत गायत्री.
सॉरी,
सॉरी <laughs> 2,000 नाही.
नाही, गलत बात. 2000 मध्ये काय येतं?
हे ID कुणाची आहे परत, @AIworld1969, त्यांनी 5,000 सांगितलेत, 5,000
ठीक आहे, पण 10,000 माझ्या मनासारखे आहेत, मला
ठीक आहे. हे सुनील म्हणून आहेत, त्यांनी 5,500 सांगितलेत, नाही चालणार.
नाही चालणार. 10,000 फिक्स आहेत आपले.
हे पवन म्हणून पण आहेत, त्यांनी पण 10,000 सांगितलेत.
या हा त्या
आता कुठं मार्केटला जाते गायत्री?
हा
तर हे बघा मित्रांनो, बऱ्याच जणांनी एवढे म्हणजे कमेंट टाकले, अजून बरेच कमेंट्स, 128 कमेंट्स आहेत. आपला व्हिडिओ ना
काय नाही म्हणे तुले. हा, मार्केट
कुठे जातेस तू, मार्केटला जातेस? तर तेच मित्रांनो की एवढे 128 कमेंट्स आहेत, त्याच्यातले जे अर्धे कमेंट्स होते ते तुम्हाला वाचून दाखवलेत, पुढच्या व्हिडिओमध्ये लागल्यास सॉरी मित्रांनो, पुढचे कमेंट्स तुम्हाला वाचून दाखवणार मित्रांनो. तर बघू आता काय ते पुढच्या महिन्यात लग्नाला जाणार आहे, 1 तारखेला जाणार आहे मित्रांनो ते लग्नाला, तर ते तेवढे पैसे तिला नक्की देणार आहे मी. त्याच्यानंतर आपण आपल्या विषयावरती बोलणारच आहोत मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये बनवूया आपण. हे तेल असं काय गायत्री,
ते तळलेलं होतं ना मी.
तळलेलं तेल आहे. ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्ही, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की 100पैकी जर 15 कमेंट्स असतील तर गायत्रीला मी तेवढे पैसे देईल. म्हणजे तुम्ही गायत्रीला सपोर्ट केला, मला नाही सपोर्ट केला म्हणजे तुम्ही. हा हा गायत्री, असेच आहेत तुझे मित्रपरिवार.
असंच असतं, आमचे मित्र परिवार असेच आहेत. Thank you सगळ्या. हा, thank you भावांनो.
भावांनो, माझं पण ऐकून घ्या जरा, ते गायत्रीचं ऐकतात तसं माझं पण ऐकून घ्या तुम्ही. थोडेफारच कमेंट्स करायला पाहिजे होते ना.
खरं माझे जीवलग भाऊ होते, त्यांनीच सांगितलं माझ्यासाठी 10,000 बरोबर.
हा का, ठीक आहे चालेल, मग आता तुला 10,000 द्यायला लागतील मग.
हा, मग तुम्ही प्रॉमिस केलंय मला 10,000 पाहिजेच पाहिजे.
हा ठीक आहे, चला मित्रांनो, आता तुम्ही एवढी कमेंट्स
तुम्ही पैसे देणार ना 10,000, तेव्हा व्हिडिओ बनवायचा. ये हा, हे देणार नाहीयेत खोटं बोलतील नंतर.
तेव्हा व्हिडिओ बनवू. देणार ना. आता किती दिलं तुला मी,
नाही, अजून तर बाकी आहेत.
आता किती दिले ते पण सांग.
आता ते बाकी जणांनी कमेंट केले ते 5,000 सगळ्यांनी 5.5, मग माझे 4.5 बाकी आहेत.
साडेपाच दिलेत ना तुला आता.
घ्या.
मग तुला मी पुढच्या महिन्यात देऊ ना, पुढच्या महिन्यात जाणार आहेस ना तू?
नाही, हा,
हा ठीक आहे, आता 5.5 दिलंय मित्रांनो.
मग त्याला 500 रुपये व्याज लागेल, मला पूर्ण पाच द्यायला लागतील.
हा, हे बघा, जास्त होत आहे गायत्री तुझं.
बरोबर आहे. हा.
ठीक आहे, चला. ते गायत्रीच्या पुढच्या भावाला, सॉरी, पुढच्या महिन्यात लग्न आहे मित्रांनो तिच्या भावाचं. तर बऱ्याच जणांनी कमेंट केले, ते वाचून दाखवले मी तुम्हाला. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय.
Bye bye. सर्वांना thank you नाही बोलणार, ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केले त्यांनी?
ज्यांनी ज्यांनी कमेंट केले त्यांना मी मनापासून thank you म्हणते. असाच सपोर्ट करत राहा मला आणि आमच्या चॅनलला पण असंच सपोर्ट करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. <laughs> चला मित्रांनो, बाय बाय.